नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. काँग्रेसनं वोट चोरी प्रकरणाचा मुद्दा जनतेसमोर मांडणार. देशातील लोकशाहीवर गदा आणणाऱ्या वोट चोरी प्रकरणाचा मुद्दा आता थेट जनतेसमोर नेण्याचं काँग्रेसनं पाऊल उचलले असून सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेसच्या वतीनं काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी दिलेल्या सविस्तर मुलाखतीत निवडणूक प्रक्रियेतील गंभीर त्रुटी आणि भाजपच्या कारस्थानांचा पर्दाफाश केलाय. ते शहर व जिल्ह्यातील लोकांपर्यंत पोहोचवणार असल्याची माहिती सोलापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सातलिंग शटगार व सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांनी दिली आहे. यावेळी बोलताना शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे म्हणाले की राहुल गांधी यांची मुलाखत सोलापूर शहरातील विविध ठिकाणी मोठ्या स्क्रीन प्रोजेक्टरवर दाखवून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे.
महाराष्ट्र प्रदेश ने जी लिंक पाठवले त्याप्रमाणे सर्व जिल्ह्यातील सर्व आपले काँग्रेसप्रेमी, आपण आता बघितलं की राहुलजी गांधींनी पूर्ण देशामध्ये ह्या लोकांनी ज्या पद्धतीने मतदान वाढवून चोरी केली आणि चोरी करून हे लोक सत्तेवर आलेले आहेत. आज देशामध्ये तीनशे खासदार एकत्र आले, पंचवीस पक्ष एकत्र येऊन देशाला कळायला पाहिजे की हे मोदी सरकार चोर आहे आणि कशा पद्धतीने ह्या ठिकाणी वेगवेगळ्या अँगलनी त्यांनी चोरी केली आणि मतं वाढवले आणि मतं वाढवून हे महाराष्ट्रात सत्तेवर आले, देशामध्ये सत्तेवर आले. त्यामुळे तुमची आमची जबाबदारी तर वाढलेली आहे. आपण काँग्रेस पक्षाच्या सर्व काँग्रेस प्रेमींना विनंती करतो, ज्या पद्धतीने राहुलजी लढतायत, आज तीनशे खासदार लढतायत, पंचवीस पक्ष लढतायत, त्याचप्रमाणे आपल्याला देखील शहरात असेल, ग्रामीण भागात असेल, ह्यांची जी चोरी आहे हे कशा पद्धतीने चोरी केलेले आहेत आणि कशा पद्धतीने ह्या देशामध्ये त्या सत्तेवर आलेले आहेत, हे पर्दाफाश करण्याचं तुमचं आमचं काम आहे.
यावेळी बोलताना सोलापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सातलिंग शटगार म्हणाले की या वोट चोरीचा पर्दाफाश पोलिसांच्या माध्यमातून लोकांपर्यंत वोट चोरीबाबत सत्य पोहोचवून भाजपच्या कथित गैरकृत्यांबाबत जनजागृती केली जाणार आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानामध्ये पडलेला फरक जो आहे सहा महिन्यातला, विचार करण्यासारखी आहे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, प्रत्येक पंचायत समिती, जिल्हा परिषद गट आणि गणामध्ये याविषयी जनजागृती करणार आहोत. धन्यवाद.
यावेळी कार्याध्यक्ष हनुमंत सायबोळू, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, देविदास गायकवाड, भीमाशंकर टेकाळे, तिरुपती परकीपंडला, विवेक खन्ना, अंबादास गुत्तीकोंडा, बसवराज मेहत्रे, अनिल मस्के, करुमुनिस्सा बागवान, हेमा चिंचोळकर, सुमन जाधव, भारती इपलपल्ली, केशव इंगळे, लखन गायकवाड आदी उपस्थित होते.